नमस्कार मंडळी, दरवर्षी नवरात्रीची सुरुवात होते ती म्हणजेच घटस्थापनेपासून. मातीचा कुंड, नारळ, अक्षता, पानं, दिवा आपण सगळेच जण हे करत असतो. पण कधी विचार केलात का मंडळी, हा घट, हा माठ, हे अंकुर या सर्वांची सुरुवात नेमकी कुठून झाली असेल? नवरात्र सुरू होताच आपण हा घट का बसवतो आणि तो पण संपूर्ण 10 दिवस, अगदी दसऱ्यापर्यंत? ही फक्त आपली परंपरा आहे की त्यामागे हजारो वर्षापूर्वीचं वैदिक रहस्य दडलेलं आहे? आणि आज आपण जाणून घेणार आहोत याच घटस्थापनेमागचा खरा उगम. यज्ञातून घराघरातला उत्सव बनण्यापर्यंतचा हा प्रवास तुम्हाला नक्कीच थक्क करून सोडेल. मंडळी, घट म्हणजेच काय तर कलश. सर्वात आधी माती, त्यामध्ये टाकलेलं धान्य, त्यावर ठेवलेला मातीचा माठ, त्यात टाकलेलं पाणी आणि त्याला लावलेले 5 पानं आणि मग सर्वात वर ठेवलेला नारळ, हे सगळं काही विश्वाचं प्रतीक आहे मंडळी. आता तुम्ही म्हणाल ते कसं काय? माठातलं पाणी म्हणजेच आपल्या जीवनाचं मूळ. नारळ हा शुद्धता आणि फलप्राप्तीचं प्रतीक आहे. नारळातलं पाणी एवढं शुद्ध दुसरं काहीच नसतं. नारळाच्या सोबत जी पाने लावतो ती म्हणजे समृद्धीचं प्रतीक. आपण मातीमध्ये जे धान्य पेरतो आणि ते उगवणे म्हणजेच नवजीवनाचा जन्म. हे सर्व करणं म्हणजेच एक छोटंसं विश्वच आपण आपल्या घरात उभं करत असतो. परंतु मंडळी, हे फक्त आजच्या काळात नाही बरं का, तर ऋग्वेद आणि यजुर्वेदात देखील कलश आणि सोपान यांचा उल्लेख आहे. त्या काळापासूनच मोठ्या मोठ्या यज्ञांमध्ये कलश पूजन ही सुरुवातीची पहिली पायरी मानली जायची. म्हणजे बघा, यज्ञकुंड पेटवण्यापूर्वी कलश बसवला जायचा. त्या कलशामध्ये पाणी, सुपारी, धान्य, दुर्वा ठेवली जायची, कारण तो ऊर्जेचा केंद्रबिंदू मानला जायचा. ह्या यज्ञाच्या माध्यमातून देवता आमंत्रित करायच्या आणि त्यांचं आगमन झालं की त्यांचं स्थान हे कलशामधील पाणी असायचं. म्हणजेच घटस्थापना ही मुळात देवतांना स्थिर करण्याची प्रक्रिया होती. परंतु या सर्वांचा घराघरामध्ये घट बसवण्याशी संबंध तरी काय मंडळी? आणि घराघरांमध्ये घटस्थापना कशी सुरू झाली? मंडळी, पूर्वीचे वैदिक यज्ञ हे खूप मोठं कार्य होतं. त्याचबरोबर ते खूपच जास्त खर्चिक व समाज केंद्रित कार्य होतं आणि हे कार्य प्रत्येक घराघरात करणं शक्य नव्हतं. म्हणूनच नंतर गृहयज्ञ सुरू झाली. याच यज्ञांच्या जागी लहान स्वरूपातील पूजा सुरू झाली, ज्यात कलश हा केंद्रबिंदू राहिला. हळूहळू हा कलश म्हणजेच घट घराघरात आला आणि त्यातूनच जन्म झाला तो म्हणजेच आज आपण करत असलेल्या घटस्थापनेचा. घटस्थापनेत मातीमध्ये गहू, ज्वारी, बाजरी, भात तसेच धने किंवा नाचणीची पेरणी करतात. ही पेरणी म्हणजेच लघुयज्ञ. वैदिक काळात अग्नीत आहुती देऊन समृद्धी मागितली जायची, तर घटस्थापनेत मातीमध्ये बी पेरून जीवनशक्तीची आहुती दिली जाते. ही बीजे हळूहळू अंकुरतात आणि नवरात्रीभर वाढतात. त्यातून आपल्याला मिळणारा संदेश एवढाच असतो की जिथे श्रम, श्रद्धा आणि संयम असेल तिथेच जीवन अंकुरेल. नवरात्र म्हणजेच काय तर देवीचं आवाहन करणं. पण मग या घटाचा देवीशी किंवा नवरात्रीशी संबंध तरी काय मंडळी? आता देवी म्हणजेच काय तर निसर्ग, पृथ्वी, शक्ती आणि प्रजनन. घट म्हणजेच देवीचा आसन आणि नारळ म्हणजेच तिचा शिरोभाग. पाणी म्हणजे तिचं जीवनदायी स्वरूप, तर मातीतील धान्य म्हणजेच तिची प्रसव शक्ती. म्हणजेच नवरात्रात घटस्थापना ही फक्त पूजा नसून देवीच्या स्वरूपाची मूर्त अनुभूती आहे. पण फक्त एवढंच नाही तर मंडळी, या सर्वांच्या पाठीमागे वैज्ञानिक दृष्टिकोनही आहे. नवरात्र नेहमी हिवाळ्यापूर्वी ऋतू परिवर्तनाच्या काळात येते. मातीमध्ये धान्य पेरले की त्यातून अंकुर उगवतात. ते हवामानातील आर्द्रता आणि उष्णतेचा समतोल दाखवतात. नारळ, पाने, धान्य हे सर्व जैव ऊर्जेचेच म्हणजे बायो एनर्जीचे स्रोत आहेत. 9 दिवस उपास, नियम, घटपूजा हे सगळं मानसिक आणि शारीरिक शुद्धीकरणाचं साधन आहे.
म्हणजेच घटस्थापना ही केवळ परंपरा नाही, तर ती सीझनल सायन्स देखील आहे. पूर्वी यज्ञ हा समाजासाठी होता, परंतु नंतर तो घराघरात घटपूजेच्या स्वरूपात आला. आता घटस्थापना म्हणजेच घराघरात एकत्र येणे, सामूहिक आनंद, गरबा, दांडिया यांसारख्या कार्यक्रमांमुळे समाजाला एकत्र बांधलं गेलं. म्हणजेच हा प्रवास ऋग्वेदातील यज्ञ, त्यानंतर गृहयज्ञ, घटपूजा आणि त्याचबरोबर लोकोत्सव देखील झाला. मंडळी, दरवर्षी आपण घट बसवतो, पण आज तुम्हाला समजलं असेल हा घट म्हणजेच आपला हजारो वर्षांपूर्वीचा वारसा आहे. तो फक्त नारळ, माती, पाणी नाही, तर तो आहे विश्वाचं प्रतीक, तो आहे देवीचं आसन आणि तो आहे आपल्या संस्कृतीचं जिवंत रहस्य. म्हणून यंदा घटस्थापना करताना फक्त पूजा नको, तर त्यामागचं विज्ञान, परंपरा आणि वारसा लक्षात ठेवा. तेव्हाच खरी शक्ती अनुभवायला मिळेल आणि आपल्या भावी पिढीला देखील या घटस्थापनेचं खरा अर्थ, महत्त्व व वैज्ञानिक दृष्टिकोन समजावून सांगा. धन्यवाद मंडळी, भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन विषयावर बोलण्यासाठी, जो की खऱ्या अर्थाने जुनाच आहे.